सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtra twenty four news, प्रतिबिंब समाजाचं.
मोताळा तालुक्यातील राजूर गावातील शेतकऱ्यांकडून लाखो रुपयांच्या शेतमालाची खरेदी करून दोन ते तीन वर्षापासून लाखो रुपये थकवणाऱ्या देऊळघाटच्या कोहिनूर ट्रेडर्सचे ठगबाज व्यापारी अहमद लतीफ अहमद अजीज यांच्यावर अखेर अप्पर पोलीस अधीक्षक बीबी महामुनी यांच्या आदेशाने बोरखेडी पोलीस ठाण्यात फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला.
शत्रुघ्न राघव वाघ, राहणार मी राजूरचा आहे. लतीफ भाऊले सोयाबीन दिली ती सहा हजाराच्या भावना. तीन वर्ष झाले त्याच्या घरी जाऊन चकरा मारू मारू परेशान आहे. त्यानं राजूरला येऊन सोयाबीन नेली ती, तर त्यानं तीन वर्षापासून चकरा मारू आलो मी. मारायची धमकी देते तो, पायरीच्या खालीच राहा म्हणते, तुमचे पैसे देईन मी आले तर. तीन वर्ष झाले. तीन वर्षापासून आता या आठ दिवसामध्ये त्यानं काही पैसे दिले आणि पंचावन्न हजाराचा चेक दिला. आता पहिलाच चेक आले, आमच्या शेजाऱ्याच्या चेक आले, त्यानं काही पैसे दिले आणि काही आणखीन खोडतोड केली. त्याच्यामुळं आम्ही आज पोलीस स्टेशनले कारवाई केली.
काय मागणी आहे तुमची?
आमचं म्हणणं आहे की आमचे पैसे मिळावे सर्वांचे एका जुटानं, त्याच्यावर कारवाई व्हावी.
का रहने वाला हूँ. कोहिनूर थिएटर लतीफ़ भाई का, उन्होंने हमारा सोयाबीन राजूर आके ले गए. दो साल हो गए, पर पैसों के हम मांगने आ रहे तो उन्होंने नहीं बोले, पैसों का अभी है ही नहीं मेरे पास, तुमसे जो होता वो कर लो. और हमने बीच में दस बारह जने गए थे हम, तो उन्होंने हमसे साथ में गाली गलौज करे और फिर चेक दिए हमको बना के कम भाव का, पाँच हज़ार का भाव का चेक दिए और चेक का भी अभी तक कुछ निर्णय बैठा नहीं. हमारी मांगनी है प्रशासन से कि जल्द से जल्द हमारी सोयाबीन की कार्रवाई.
मी राय राजूरचा रहिवासी आहे, उखाडा भागाची वाघ. अं, लतीफले सोयाबीन दिली ती एकसठच्या भावानं. काही पैसे दिले, काही पैसे चेक दिला, हां, तरी अं, चकूर आला. आम्ही ना पोलीस स्टेशनला तक्रार अं, केली आज.
किती पैसे बाकी आहेत तुमचे?
एक एक लाख वीस हजार.
आणि अं, माल कुठून नेला होता लतीफ?
अ, राजूरहून.
काय भावाने नेला होता?
एक अं, एकसठच्या भावानं सोयाबीन.
काय मागणी आहे तुमची?
आमची एक एकसठच्या भावानं मागणी आहे, पण त्यानं काही पैसे दिले आणि काही अं, छप्पनच्या भावानं पैसे अं, दिले आणि काही राहिले.
रईस खान है, हम रहने वाले राजूर के हैं. हमने देवलघाट के लतीफ़ भाई को सोयाबीन दिए थे छः हज़ार के भाव का, तीन महीने के करार का, और उसको हो गए हमको दो साल और अब हमको निस्ता वो चका रहे थे. डेढ़ दो साल से उनके पास जा रहे हैं हम, तो फ़ोन भी नहीं उठा रहे, फ़ोन लगा रहे तो फ़ोन नहीं उठा रहे और वहाँ जा रहे थे, हमसे सीधी बात नहीं कर रहे. हमारे नंबर उन्होंने डिलीट कर दिए थे. और ये फिर बाद में अभी बीच में हम गए उनके पास तो कुछ थोड़े पैसे दिए, बाकी चेक दिए. और अब जब चेक की तारीख आई हमारी तो, तो वो वहाँ पर बुला के हमको बोलते कि पचास ले लो, चालीस ले लो, चालीस हज़ार रुपये दे दिए और वो बाकी चेक को और बिल को खोड़ तोड़ करके हमको भेज दिए उन्होंने वापस. और हमको वहाँ जाके बोलते, जो होता हो कर लो, तुम्हारे से हम पैसे देता नहीं मैं.
और गाली गलौज करे और हमारी ये तकरार है कि उन पर कार्रवाई हो।
दोन ते तीन वर्ष अगोदर सोयाबीन, तूर व हरभरा खरेदी केल्यानंतर वारंवार पैशाची मागणी केल्यानंतर लाखो रुपये दिले नाही. पैसे न देता आमची फसवणूक केल्याच्या तक्रारी राजूरचे शेतकरी लक्ष्मण राघो वाघ, उखर्डा भागाचे वाघ, शेख जावेद, शेख शौकत, शेख अमजद, शेख मोहम्मद, रईस खान, हबीब खान व शेख फारुख, शेख मुनीर यांनी दोन जुलै रोजी बोरखेडी पोलिसात तक्रार केली होती. मात्र ठाणेदार सारंग नवलकर आणि बीट जमादार कपिल काशपाक यांनी कोणतीच कारवाई केली नसल्याने या तक्रारीचे गांभीर्याने दखल घेत अप्पर पोलीस अधीक्षक बीबी महामुनी यांनी आदेश देताच बोरखडी पोलीस ठाण्यात ठगबाज व्यापारी अहमद लतीफ अहमदवर फसवणुकीचे गुन्हे दाखल करण्यात आले. महाराष्ट्र ट्वेंटी फोर न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान सय्यद.